इथे कशाला आला? चालता इथनं.
अगं मी तर जाणारच, पण या राघव दर्वेच्या इज्जतीपर्यंत पोहोचण्याचे काय परिणाम भोगावे लागतात ते त्या सागर डोंगरेला सांगूनच. त्याने माझ्या बहिणीपर्यंत पोहोचण्याची मजल मारली, पण त्याला मी दाखवून देणार की जो जो कोणी या राघव दर्वेच्या इज्जतीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो तेव्हा राघव दर्वे त्याच्या घरच्या इज्जतीचे कसे लचके लचके तोडून कसा वेशीवर टांगतो ते. आज मी तुझ्या इज्जतीच्या असे धिंडवडे उडवणार की यापुढे तो तुझा दिन सागर डोंगरे माझ्या बहिणीचा नाव आपल्या तोंडावर कदापि आणण्याची हिंमत तुझा करणार नाही.
खबरदार जर माझ्या मला हात लावशील तर.
इथं तुला वाचवासाठी कोण येणार?
वा भैया वा. अरे अरे माझ्या मनामध्ये तुझी काय प्रतीक्षा होती रे? हा? आणि आणि काय निघालायस तू? अरे अरे आजपर्यंत तुला मी देव माणूस समजत होते आणि आणि स्वाभिमानाने वर मान करून ह्या लोकांना सांगत होते माझा भाऊ गोरगरिबांना पैसा, कपडा, लत्ता, धान्य दान करणारा एक दानवीर आहे म्हणून.
काजल,
पण नाही दादा. अरे अरे आज हे तुझं कृत्य बघितलं ना तर तुला भाऊ म्हणायला सुद्धा मला लाज वाटते.
काजल काय बोलतेस ते? अगं तू तर सांगितली होतीस ना की जो तुझ्यापर्यंत पोहोचला तो हितच धीर हा सागर डोंगरे आहे म्हणून.
हो का? हो, म्हणून तू त्याचा बदला त्याच्या बहिणीच्या अब्रूवर हात घालून घेशील का?
नाही काजल, अगं तूच सांगितली होतीस की त्याने माझ्यावर नाही ते खोटे आरोप केले म्हणून. बस फक्त त्याला सबक शिकवण्यासाठी.
हो का? म्हणून तू त्या निरपराध लोकांच्या जीवनाशी खेळशील का? हा, आया बहिणींच्या अब्रूशी खेळशील का दादा? अरे खरं तर त्याने आरोप केलेले नव्हते, तर तो सत्य तेच बोलला होता. पण पण मी तर बंधुप्रेमामध्ये आंधळी होती ना, म्हणून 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 मी त्याच्यावर विश्वास ठेवली नाही. अरे कारण मी तुला फक्त भाऊ नाही तर देवाचे स्थान देत होती.
काजल,
पण आज मी तुझ्यासारख्या भावाचा ना, तुझ्यासारख्या भावाचा धिक्कार करते.
हे काजल,
खबरदार खबरदार जर तुझ्यासारख्या पापी माणसाच्या तोंडातून माझं नाव जरी घेतलंस तर.
नाही काजल, नाही
आणि आणि आजपासून तुझ्यासाठी ही काजल मेली आहे.
काजल, असं बोलू नकोस बाई.
तू माणूस नाहीये, तू माणूस नाहीयेस तर तू शैतान आहेस, शैतान.
काजल, काजल मला माफ कर, खरंच मला माफ कर काजल, मी खूप चुकलो. हे काजल, मला माफ कर काजल.
मर साल्या मर. अरे माझ्या निरागस मुलीवर बलात्कार करून तिचं आयुष्य बेशिरा करून टाकला होतास ना. मर साल्या मर.
सागर, सागर, मला माफ कर. अरे अरे, माफ कर रे मला. तू मला कित्येकदा सांगायचा प्रयत्न केला, पण मी नेहमीच सत्याला असत्य समजत राहिली रे. मी तुझी फार मोठी अपराधी आहे रे सागर, मला क्षमा कर.
क्षमा? अगं, तुझ्यासारख्या सैतानाच्या बहिणीला मी क्षमा करू? हे बघ, हे मुळीच नाही होणार. मुकर्दीन चालते इथून.
अगं थांब. काय हे? त्यांच्या चुकांना क्षमा करणे माणसाचं कर्तव्य असतं सागर. पण तिच्या भावाची शिक्षा, तिच्या भावाने जे पण पाप केलं त्याची शिक्षा काजलला का बरं देतोयस तू? अ? सागर, प्रेम हे साऱ्या अपराधावरती क्षमा आहे. चल, तिला क्षमा कर.
होय वहिनी.
सागर.
होय वहिनी, काजलला क्षमा करा. ठीक आहे, ठीक आहे, केलं माफ.
सागर, सागर, आता यानंतर ना मी तुला एक वचन देतो की यानंतर मी नेहमी नेहमी फक्त आणि फक्त सत्याच्या बाजूनेच झटेल. आणि हो, तुझ्यासोबत ना मी शेखर दादाची केस सुद्धा लढेल.
ठीक आहे, ठीक आहे काजल. पहिल्यांदा आपल्याला या राघवविषयी पोलिसांत तक्रार करावी लागेल. तसं पण शेखरची जमानत घ्यायला कोर्टात जायला पाहिजे. चला वहिनी.
हो हो.
दैव जाणे कुणी.